जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर आता सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. स्वराज्य संघटना आव्हाडांच्या विरोधात आंदोलनाची शक्यता आहे आणि त्यामुळे विशाळगड प्रकरणावरून आव्हाडांनी जी टीका केली होती आणि त्यानंतर आंदोलन करणार असल्याची शक्यता असल्यामुळे आपण बघतोय की त्यांच्या घराबाहेर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आलेली आहे. आव्हाडांच्या टीकेनंतर स्वराज्य संघटना आक्रमक झाली आहे आणि त्यामुळे स्वराज्य संघटना आंदोलनाच्या स्वराज्य संघटना आंदोलन करू शकते अशी शक्यता असल्यामुळे त्यांच्या घराबाहेर आता पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. विशाळगड प्रकरणावरून आव्हाडांनी जी टीका केली होती त्यानंतर स्वराज्य संघटनेनं आव्हाडांच्या विरोधात भूमिका घेतली होती, आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्यानंतर आता जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर आता सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. स्वराज्य संघटना आव्हाडांच्या विरोधात आंदोलनाची शक्यता आहे आणि त्यामुळे विशाळगड प्रकरणावरून आव्हाडांनी जी टीका केली होती आणि त्यानंतर आंदोलन करणार असल्याची शक्यता असल्यामुळे आपण बघतोय की त्यांच्या घराबाहेर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आलेली आहे. आव्हाडांच्या टीकेनंतर स्वराज्य संघटना आक्रमक झाली आहे आणि त्यामुळे स्वराज्य संघटना आंदोलनाच्या स्वराज्य संघटना आंदोलन करू शकते अशी शक्यता असल्यामुळे त्यांच्या घराबाहेर आता पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. विशाळगड प्रकरणावरून आव्हाडांनी जी टीका केली होती त्यानंतर स्वराज्य संघटनेनं आव्हाडांच्या विरोधात भूमिका घेतली होती, आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्यानंतर आता जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.